मुंबई येथील धावती मुंबई याची मुख्य संपादिका कृतिका पालव यांचा राज्यस्तरीय धाडसी पत्रकार पुरस्काराने गौरव. नामदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पोंभुर्ले येथे पुरस्काराचे वितरण. महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधी फलटण वतीने पोंभुर्ले व जांबे देऊळवाडी ग्रामस्थ व जांभेकर कुटुंबीय यांच्या सहकार्याने पत्रकार दिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय दर्पण पुरस्कार वितरण समारंभ संपन्न झाला. राज्याचे बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पोंभुर्ले देवगड येथे आचार्य बाळशास्त्री जांभेकर स्मारक प्रकल्प दर्पण सभागृहात हा सोहळा संपन्न झाला. यावेळी राज्यातील ज्येष्ठ व गुणवंत पत्रकारांना दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर स्मरणार्थ राज्यस्तरीय दर्पण पुरस्कार वितरित करण्यात आले. यात धावती मुंबई याची मुख्य संपादिका कृतिका पालव यांना राज्यस्तरीय धाडसी पुरस्कार देऊन राज्याचे बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कृतिका पालव यांच्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. वाणिज्य शाखेच्या पदवीधर असलेल्या कृतिका पालव यांनी वृत्तपत्र विद्या व जनसंज्ञापन यामध्ये पदविका प्राप्त केली आहे. वृत्तांकनाची आवड आणि अचूक, निपक्षपाती बातम्या देण्याच्या बांधिलकीमुळे त्यांच्या पत्रकारितेच्या कारकिर्दीला चालना मिळाली. पत्रकारितेच्या 15 वर्षांहून अधिकच्या अनुभवासह त्यांनी प्रिंट, डिजिटल आणि ब्रॉडकास्टसह विविध माध्यमांमध्ये आकर्षक संशोधन, तपास आणि विविध कामगिरी बजावली आहे. नवीन प्रकल्पांमध्ये कौशल्य आणण्यासाठी आणि प्रभावशाली पत्रकारितेद्वारे प्रेक्षकांना गुंतवून आणि माहिती देण्यास त्या नेहमीच उत्सुक असतात. धावती मुंबई वृत्तपत्र आणि सन्मान महाराष्ट्र न्यूजच्या मुख्य संपादिका म्हणून त्या पत्रकारितेतील आपली कामगिरी प्रभावीपणे बजावीत आहेत. पत्रकारिता करत असताना त्यांनी अनेक उल्लेखनीय कामे केली आहेत. सन 2016 साली कर्जत येथील TMC प्रकल्पामधील 4000हून अधिक फसवणूक झालेल्या नागरिकांना अलिबाग न्यायालयाद्वारे न्याय मिळवून दिला. 2017मध्ये पडघा येथे डांबर घोटाळा उघडकीस आणला. 2018मध्ये नवी मुंबई, वाशी, ठाणे, डोंबिवली आणि कल्याण येथे भेसळ करणाऱ्या मिठाई दुकानावरील FDA अन्न व औषधी प्रशासन विभागाच्या मदतीने गैरप्रकार उघडकीस आणला. 2019मध्ये टिटवाळा येथे नामांकित सिमेंट कंपनीच्या नावाने सुरू असलेल्या भेसळ प्रकार उघडकीस आणला. 2020-21च्या कोरोना महामारीत गरीब नागरिक आणि कल्याणकारी संस्थांना आर्थिक सहकार्य आणि कायदेशीर हक्क कृतिका पालव यांनी मिळवून दिले. त्यांचे हे धाडसी कार्य महिला पत्रकारांना आदर्शवत असेच आहे.
पत्रकारितेतील दमदार कार्याबद्दल त्यांना यापूर्वी आदर्श पत्रकार 2017, MVS global award Andheri 2018, जनसेवा नागरी पुरस्कार, रस्ते वाहतूक सुरक्षा अभियान, ठाणे वाहतूक पोलीस 2017, नवशक्ती पुरस्कार, मालवण महोत्सव डोंबिवली 2019, MVA BVS global distinction पुरस्कार कल्याण 2020, स्त्रीशक्ती पुरस्कार, महिला व अपंग बालकल्याण संस्था कल्याण 2020 आदी पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे.
गावामध्ये पत्रकार दिन साजरा होत आहे आणि या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपल्या सिंधुदुर्गाची सुकन्या यांचा देखील पुरस्काराने सन्मान झाला. राज्यभरातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या पत्रकारांचा या ठिकाणी माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते सत्कार झाला. त्यात आपल्या पालव मॅडम जे आहेत त्यांचा देखील सत्कार झालेला आहे. राज्यस्तरीय धाडसी पत्रकार दर्पण पुरस्कार या पुरस्कारांनी त्यांचा सन्मान झालेला आहे आणि त्या संदर्भात आपण त्यांच्याशी विशेष मुलाखत, विशेष बातचीत साधतो आहोत. आपण जाणून घेतो त्यांचा हा पत्रकारितेचा प्रवास कसा काय राहिला आणि त्यांचं पुढे काय महत्वाकांक्षा आहे त्या संदर्भात जाणून घेऊया. नमस्कार, खूप खूप अभिनंदन आपलं.
धन्यवाद सर.
मला सर्वप्रथम सांगा की पत्रकारितेत तुम्ही आलात आणि हा तुम्हाला पुरस्कार मिळाला, ते पुरस्कार मिळाल्यानंतर काय प्रतिक्रिया आहे?
सगळ्यात आधी आज 6 जानेवारी पत्रकार दिनानिमित्त निर्धार चॅनलच्या सगळ्या टीमला पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व त्याचप्रमाणे आपल्या जे पत्रकार बंधू भगिनी आहेत, आमचा मित्रवर्ग, सगळ्यांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज राज्यस्तरीय जो पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये मी श्वेता पालव, कृतिका किशोर पालव होती मुंबईची मुख्य संपादिका, यांना हा भारती मला राज्यस्तरीय पत्रकार पुरस्कार देण्यात आला. त्याबद्दल मी महाराष्ट्र पत्रकार संघाचे जे आपले अध्यक्ष आहेत रवींद्र बेळकर यांचे मनापासून आभार मानते. आणि मी जेव्हा पत्रकारितेचा प्रवास सुरू केला तो 2013पासून चालू केला, तेव्हा मी ॲज अ रिपोर्टर म्हणून मी माझं कार्य सुरू केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस माझा पत्रकारितेचा प्रवास सुरू झाला त्यावेळेस आमच्या कल्याण डोंबिवलीमध्ये टॉप 10 रिपोर्टरचा अवॉर्ड ठेवण्यात आला. त्याच्यावर मला पहिला रिपोर्टरचा अवॉर्ड देण्यात आलेला. हा माझा 12वा पुरस्कार आहे. 2013 ते 2024चा हा माझा 12वा पुरस्कार मला मिळालेला आहे. त्या संदर्भात म्हणजे मला बरेच अनुभव, लोकांचं सहकार्य, चांगल्या वाईट गोष्टी सगळं काही शिकायला मिळालं. आणि बऱ्याच लोकांचं असं मत होतं की पत्रकारितेमध्ये महिला जास्त कार्य करत नाही, तर मला हे त्या सगळ्या लोकांना असं सांगायचं होतं की असं नाही आहे, पत्रकारिता हा पण एक खूप मोठा चॅलेंज आहे जो करता आला पाहिजे. आणि पत्रकारांचा जो प्रवास आहे तो हॉस्पिटल, पोलीस आणि पत्रकार हे तीन असे टास्क आहेत ज्यांना वेळ काळ नाही.
कुठलीही घटना घडो, काही घडो, पत्रकार उपस्थित आहे. कुठलाही संकट पोलीस उपस्थित आहे. कुठलाही दुर्घटना घडे, डॉक्टर उपस्थित आहे. तर तो जो सगळा प्रवासाचा एक चित्र लॉकडाऊनच्या काळामध्ये आम्हाला बघायला मिळालेलं, आम्ही स्वतःही त्यामध्ये होतो. त्यामुळे आज खूप आनंद आणि गर्व होतोय की मी पत्रकार आहे आणि माझ्या सगळ्या लोकांनाही मी हे सन्मान चिन्ह देऊन हे दाखवते की आपण आहोत आणि आपली दखल घेतली जाते. आपण फक्त आपलं कार्य करत राहिलं पाहिजे.
नक्कीच मी एक पत्रकार आहे याचा मला अभिमान आहे असं त्यांनी म्हटलं आहे. आणि त्या महिला असून त्या पत्रकारितेमध्ये काम करतात. महिलांचं या ठिकाणी फार दुर्मिळ असतं ते, पण महिला देखील उत्तम काम करतात. ह्याचंच एक उदाहरण म्हणून या मानावं लागेल. 12 पुरस्कार त्यांनी मिळवले आणि 12वा पुरस्कार हा राज्यस्तरीय धाडसी पत्रकार पुरस्कार त्यांनी मिळवलेला आहे. निश्चित आपण आता क्षेत्रामध्ये काम करतात, स्वतःचं एक वृत्तपत्र देखील चालवत आहे. नेमकं तुमचं आता काय आहे, म्हणजे पत्रकारितेत आणखी तुमचं महत्वाकांक्षा काय आहे?
पत्रकारितामध्ये आता आपला धावती मुंबई हा आपलं वृत्तपत्र आहे, साप्ताहिक आहे. हा लवकरच आम्हाला दैनिकमध्ये उतरवायचा आहे आणि त्याला दैनिकमध्ये आणण्याचं कारण हे आहे की अजून बऱ्याच अशा समस्या आहेत ज्या आपल्याला सोडवायच्या आहेत, बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, अजून आमचा निर्धार पूर्ण झालेला नाही आहे. तर जेव्हा आम्ही त्याला दैनिकमध्ये घेऊन येऊ आणि त्या पद्धतीने आमचा प्रवास अजून म्हणजे जसं आमचं धावती मुंबई, तर बरेच जण बोलतात मॅडम नेहमी धावतच असतात, तर तो अजून स्पीडमध्ये होणार आहे. त्यामुळे आम्हाला लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. बरेच असे गाव आहेत जिथे अजून काही सुधारणा नाही झालेल्या. जसं आज आपल्याला रवींद्र सरांनी जे काही माहिती दिली की इथे बाळकृष्ण जामकर सरांचे गाव आहे, आणि इथे अजून आम्ही त्यांनी एवढे प्रयत्न केले, तर मला असं अजून त्यांना सांगायचं की सर आता तुम्ही इतके प्रयत्न केले, आता पुढे आम्ही आहोत, आम्ही त्या पद्धतीने आम्ही आमच्या गतीने आमचे स्पीड जसे दाखवून आम्ही अजून काय करता येईल, कारण का आम्ही पत्रकार आहोत पण आमचे अस्तित्व ते आहे, त्यांना लावून आम्ही आहोत, त्यामुळे आम्हाला काहीतरी पुढे अजून दाखवायचंच आहे.
बरोबर,
आणि ते आम्ही ह्या प्रवासामध्ये म्हणजे 2024 आता खूप चांगली सुरुवात झालेली आहे. नेहमी दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षात काहीतरी चांगलं करून दाखवूया, जेणेकरून पुढच्या 2025च्या पत्रकार दिनानिमित्त आम्हालाही अजून काही शब्द मिळतील ह्या दिवशी काही बोलण्यासाठी.
नक्कीच. आपण आता जवळजवळ 12 पुरस्कार मिळवले आणि एक साप्ताहिक चालत आहे, म्हणून तुम्हाला एक अधिकार बनतो एक प्रकारे कोणाला तरी आव्हान करण्याचा. निश्चित स्वरूपात एक महिलांनी किंवा तरुणींनी या वृत्तपत्राच्या क्षेत्रामध्ये, पत्रकारिता क्षेत्रामध्ये आलं पाहिजे. सोशल मीडिया असेल किंवा TV चॅनलसारखे आहेत आणि तिथे देखील महिलांचा एक चांगला प्रभाव, दबदबा जो आहे तो आहे. काय सांगाल एकूणच?
बऱ्याच वेळी काय होतं माहिती का की अरे करायची फील्ड आहे. आपल्याला एक बऱ्याच लोकांच्या माइंडमध्ये कसं असतं, 9 to 5 job, 9 ते 5 करा आणि घरी या. माझ्या फील्डमध्ये ज्यावेळेस मी जर्नलिझमसाठी ॲडमिशन घेणार होते, मी बँकिंग क्षेत्रात होते, मी ACMच्या लेवलला होते, अजून MBA केलं असतं ब्रांच मॅनेजर झाले होते, पण मला त्या वेळेत काम करायला आवडत नव्हतं. पण ज्यावेळेस मी हा जर्नलिझमच्या म्हणजे ॲडमिशनचा फॉर्म भरला होता, तेव्हा मी माझे पती किशोर पालव यांना म्हटलं की मी हा फॉर्म भरू का? तर ते बोलले की तुझी पसंत, तुला भरायचं तर तू भरू शकते. पण मी त्यांना हे सांगितलं की हा पत्रकार व्हायचं नाही आहे, पत्रकार काय आहे करून दाखवायचं, ह्याच्यासाठी वेळ काळ नसतो. मला कधी घराच्या बाहेर जावं लागेल, कधी काही गोष्टी असतील आपल्या फॅमिलीच्या त्या सोडूनही मला जावं लागेल. त्यावेळेस मी कुठेतरी सून आहे, मी कुठेतरी बायको आहे, मी कुठेतरी आई आहे, ही नाती मध्ये आली नाही पाहिजे. त्यावेळेस माझ्या पतीने मला सांगितलेलं की तुला जे करायचं तू बिनधास्त कर, कुठे कुठे काही प्रॉब्लेम अडचण आली तर मी आहे. आज जवळजवळ मला ते 2013पासून 2024 मी आज हा प्रवास केला. मला रात्री 2 वाजता काही कॉल आला तर मी लगेच गाडी काढते, निघून जाते. माझ्या मिस्टर मला कधी विचारत नाही तू कुठे चालली. मला घरी येण्यासाठी कधी उशीर होतो. माझ्या 2 मुली आहेत, तेही बघतात, माझी आई त्याच्यामध्ये बघते. पण मला आत्तापर्यंत माझ्या घरातून किंवा माझ्या सासर मंडळीकडनं मला कधीच रोकटोक नाही झाली. म्हणजे आज मी सांगते, आज हा पुरस्कार जो मिळाला ना, ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं माझ्या कुटुंबाला मी समर्पित करते, कारण त्या लोकांनी मला बस सहकार्य केलं, मला तिथपर्यंत पोहोचू दिले, म्हणजे कोणते अडथळे नाही येऊ दिले. माझे सासरे सुरेश पालव जे BMCचे ऑफिसर आहेत, आता रिटायर झाले. माझे स्वर्गवासी सासरे चंद्रकांत पालव, माझे सासू दोन्ही, सगळ्यांनी मला नेहमी सहकार्य केलं. अगदी मी कोकणातली, मी सून आहे, मी दोन मुलींची आई आहे, मी कपड्यांपासून कधीच मला कोणत्या गोष्टीची रोक नाही, त्यामुळे मला पूर्ण फ्रीडम आहे माझे विचार मांडण्याचा, त्या विचाराने काम करण्याचं. तर मला असं वाटतं की एखादी महिला पत्रकार होण्याचा जेव्हा विचार करते तेव्हा सगळ्यात मनात प्रश्न येतो की अचानक मला रात्री निघाला लागलं तर नवरा काय विचार करेल, सासू काय करेल, सासरे काय करेल, घरातील लोक, नातेवाईक. तर माझं त्या महिलांसाठी फक्त एवढंच सांगणं की तुम्ही जर जगाचा विचार करत बसलात ना तर तुम्हाला स्वतःचा विचार करता येणार नाही. आणि जेव्हा आपण आपल्या विचारावर फोकस देतो तेव्हा ते विचार जेव्हा बाहेर जातात तेव्हा ते लोकांना आवडतात. मी या गोष्टीमध्ये नशिबान आहे की मला माझं कुटुंब, माझ्या माहेरचे, सासरचे सगळ्या लोकांनी मला प्रोत्साहन दिलं, जा काय करायचं ते कर, आणि त्यामुळे मी जे करायचं ते करते आणि मी घेतलेले निर्णय सगळे पटतात त्यांना, मी केलेली कामं त्यांना सगळ्यांना होतं नाही तू काहीतरी करते त्यातून होतं. म्हणून मला त्या प्रत्येक स्त्रींना हे सांगायचं की आपण आपल्याला आधी ओळखा की मी काय करू शकते आणि त्याच्यानंतर पत्रकारिता. आणि पत्रकारिता आल्यावर अर्धवट प्रकार सोडून कसं होतं, तुम्ही जेव्हा एखादा प्रवास अर्धवट सोडता तर त्याचा जो बॅड इम्प्रेशन लोकांना पडतो, त्या नाही करू शकत, तिने नाही करू शकते ना, असं नाही, तुम्ही आधी स्वतः करा. आणि बरेच असं नाही की पत्रकारितामध्ये सगळे वाईट आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला कॉम्पिटिशन आहे, लोकांचा त्रास होतो, काय होतो, पण जर तुम्ही तुमच्या मतावर ठाम असले तर प्रत्येकजण तुमच्या पुढे झुकतोच, हे मला माहिती आहे. आणि माझी सवय माझे विचार मांडण्याची आणि ते मानून करून घेण्याची, कारण का मला माहिती असतं की मी जे करते ते बरोबर आहे. आधी मी ते स्वतःच्या मनाला विचारते, माझं मन मला डन बोललं की मग मी सगळ्यांना म्हणते, आणि ज्याला नाही पटलं त्यांना मी पटवून देते की हे विचार का नाही पटले ते मला कारण आहे. मग त्यामुळे काय होतं, दुसऱ्यांनी आहेत बऱ्याच महिला पण आहेत पत्रकार त्याच्यामध्ये, पण कसं होतं, कोणी रात्री निघत नाही, पण बऱ्याच वेळा काही गरज पडते, बऱ्याच वेळा आपल्याला जावं लागतं आणि एक संपादिका असल्यामुळे आपल्याला नाही येऊ शकत नाही, मला माझी मुलं आहे घरात, मी आता येऊ शकत नाही, हे कारण माझ्याकडनं आजपर्यंत कोणी ऐकलेलं नाही. इव्हन पोलीस स्टेशनचं असो, कुठलाही कार्यक्रम असो, रात्री बेरात्री असो, काही अडचण असो, पोलीस रात्री दिवस काम करतात, त्यांची दखल करून घेणं ते काम आम्हा पत्रकारांचं आहे की बाबा आज एक 2 वाजता ही प्रॉब्लेम झाली, 3 वाजता, 4 सकाळ सकाळपर्यंत आम्ही पोलिसांबरोबर उभं राहून काम केलेलं आहे. त्यामुळे मी क्राईम बीटवर काम याच्यासाठी करते की तिथं मला रियालिटी मिळते, तिथे मला सत्यता पडताळण्याची संधी मिळते की इथे हे होते, इथे ते होते, मग जास्त शिकायला ते मिळतं, तिथे तुम्हाला खरा अनुभव मिळतो. बाकीच्या सगळ्या क्षेत्रात आहे, पण मी त्या क्षेत्राला याच्यासाठी निवडलो कारण की तिथे मला रियालिटी मिळते, चांगल्या वाईट गोष्टी मिळतात, तिथे सामाजिक, कौटुंबिक सगळ्या गोष्टी तिथे येऊन थांबतात पोलीस स्टेशनवर, तिथूनच तुमचा बेस होतो शिकण्याचा. आणि मी माझी सुरुवात तिथूनच केली. त्यामुळे मला माझ्या सगळ्या लोकांना असं वाटतं की कुठल्या गोष्टीला घाबरून नाही चालत, फेस करा, तोंड द्यायचं, उत्तर द्यायचं. पुरस्कार माझ्या कुटुंबासहित माझे मोठे भाऊ आहेत जे दक्ष पोलीस टाइमचे संपादक आहेत किरण सावंत, ते काय कारणानुसार येऊ शकले नाही, तर आज मी इथपर्यंत पण पोहोचले तर त्यांच्यामध्ये माझ्या भावाचा खूप मोठा सपोर्ट आहे मला. काही असलं तरी हा शब्द तू कर, मी आहे पाठीशी, असं म्हणणारा एक वडील स्थानी किंवा ह्याच्या स्थानी मी त्यांना मानते. त्यामुळे मला आज खूप वाईट वाटते की ते इथे नाही आहे, पण ठीक आहे, फोनवर वगैरे त्याचे हा मी आहे, तू बिंदास, काय टेन्शन घेऊ नको, मी आहे असं बोलतात. तर मला त्यांना सांगायचं की बाबा पुरस्कार आला. Thank you, thank you.
नमस्कार. ह्या होत्या पालव मॅडम, ज्यांनी धावती मुंबई हे जे वृत्तपत्र ते चालवतात, साप्ताहिक चालवतात आणि त्यांचंही वृत्तपत्र अधिक वेगाने चालत राहो. त्याचबरोबर त्यांना जसं जो धाडसी पुरस्कार मिळाला, त्यांच्या बोलण्यावरूनच लक्षात येतं की त्या किती धाडसी आहेत आणि धडाडीच्या आहेत आणि त्यांची देखील प्रगती त्या ठिकाणी व्हावी. त्यांनी युवतींना देखील आवाहन केलेलं आहे की आपण या पत्रकारितेमध्ये आलं पाहिजे आणि ते एक प्रेरणादायी आहेत या ठिकाणी. त्याशिवाय त्या या जिल्ह्याशी निगडीत आहेत, त्या संपूर्ण या ह्याच्यामध्ये म्हणतात. निश्चित स्वरूपात पत्रकार दिनाच्या निमित्ताने त्यांच्याशी साधलेल्या हा जो आमचा जो मुलाखतीचा सत्र आहे ते निश्चित स्वरूपात प्रेरणादायी आहे.